R K R न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. अर्धापूर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने शालेय साहित्य वह्याचे वाटप. भोकर विधानसभा मतदारसंघातील अर्धापूर तालुक्यातील पिंपळगाव महादेव येथील जिल्हा परिषद हायस्कूल येथे वीस जुलै रोजी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वह्याचे वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे अर्धापूर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बामणी, निजामपूरवाडी, खडकी, मेंढला बुद्रुक, मेंढला खुर्द, वाहिदपूरवाडी इत्यादी जिल्हा परिषद शाळांना शालेय वाई साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले पिंपळगाव महादेव येथील सरपंच शिवाजी खंडागळे, उपसरपंच संतोष कल्याणकर, माजी सरपंच सदाशिवराव देशमुख, बालाजी कल्याणकर, कपिल दुधमल, भुजंगराव ढगे, जीवन नाईक, गोपीराज पवार, बालाजी पाटील नागेलीकर, ओमकार ढगे, आनंद मगरे, मोहन ढगे यांच्यासह अर्धापूर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, सामाजिक कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. आर के आर न्यूज प्रतिनिधी सिद्धार्थ चौदंते.
नमस्कार, माझं नाव मारुती गणेशराव कदम, मी बामणीचा आहे. जो दादाराव पाटील ढगे यांनी जो कार्यक्रम आज वह्या वाटपाचा कार्यक्रम चालू केला होता, ते अतिशय सुंदर आहे. याचं नियोजन पुढं असंच राहावं. वेळोवेळी दादाराव पाटील ढगे आमच्या भोकर मतदारसंघामध्ये आडे अडचणीला धावून जाणारे कार्यकर्ते आहेत.
त्याचप्रमाणे येत्या निवडणुकीमध्ये त्यांची कन्या दामिनीताई दादाराव ढगे हे देखील काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मा मागू इच्छित आहेत, त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
आम्ही सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते आणि सर्वांनी नानाभाऊ पटोले यांच्याकडे अर्ज करू आणि दामिनीताई ढगे यांना उमेदवारीचे निश्चित करू.
कशा प्रकारे अ, भोकर विधानसभेमध्ये?
भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये इच्छुक करू.
जसे की भोकर विधानसभेमध्ये मुदखेड, अर्धापूर आणि दोन तीन तालुके जे आहेत, त्याच्यामध्ये त्याचे समाजकार्य कसे आहेत?
समाजकार्य भरपूर चांगले आहे. दादाराव पाटील ढगे हे वेळोवेळी सहकार्य करणारे आणि सामाजिक क्षेत्रामध्ये यांचं भरपूर काम आहे.
पाटील ढगे आणि वया वया वाटपाचा उपक्रम घेतला आहे. हा उपक्रम योग्य रीतीने चांगला आहे आणि भोकर, अर्धापूर आणि मुदखेड तिन्ही तालुक्यामध्ये आमच्या भोकर विधानसभेमध्ये हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. काही गावे झालेली आहेत आणि काही काही गावे राहिली असतील ते येत्या चार आठ दिवसामध्ये हे गावे होतील.
अ, येत्या काळामध्ये दादाराव पाटील ढगे यांची कन्या ही येत्या विधानसभेसाठी निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे, तर त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया युवक म्हणून आपण?
युवक म्हणून आता आम्हाला घरी घराणेशाही फक्त संपवायची आहे. घराणेशाही संपून आम्हाला अ, भूमिपुत्र हा उमेदवार पाहिजे आणि दादा दादाराव पाटील ढगे यांची मुलगी दामिनीताई ढगे हा शंभर टक्के भोकर विधानसभेमधून निवडून येतील, हा माझा निश्चय आहे.